आहे. पुढे जाऊया. शेवटच्या श्वासापर्यंत शिवसेना सोडणार नाही असं ठाम मत चिपळूणचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष बाळा कदम यांनी नोंदवलेलं आहे.
आपलं खरं नाही. आता जोपर्यंत आदित्य आहे तोपर्यंत सांभाळलं आणि ते आम्ही सांभाळलं. आमच्या रक्तात शिवसेना आहे. उद्धव साहेब गेले शिवसेना सोडून तरी मी शिवसेनेत राहिलो.
हे बुवा लावशील हा डायलॉग.
हा उद्धव साहेबांनी ऐकू दे.
चांगलं आहे ना, वाईट कुठे बोलताय? शिवसेना की शिवसेना.
ओरिजिनल त्यांना जायचं आमच्या वन नाक्यात आहे ना, आमच्या वन नाक्यात.
चिपळूणमध्ये शिवसेनेचे दोन गट पडलेले आहेत. शिंदे गट आणि शिवसेनेमध्ये या दोन गट पडल्यामुळे बॅनर वॉर सुरू झालेला आहे. एकाने बॅनर्स लावले की दुसऱ्याने काढायचे, शिवसेनेनं बॅनर लावले की शिंदे गटाच्या समर्थकांनी काढायचे, असले सका असे सगळे प्रकार चिपळूणमध्ये सुरू आहेत. अर्थात त्याचा नागरिकांना त्रास होतोय, यामुळे निर्माण झालेला जो तणाव आहे त्यामुळे पोलिसांचं काम वाढतं आहे. असा सगळा पेच, अशी सगळी परिस्थिती चिपळूण शहरात आपल्याला पाहावयास मिळते.